ठाणे कासारवडवली येथील तीहेरी हत्याकांड प्रकरणातील आरोपीला अठ्ठेचाळीस तासांनी पोलिसांनी केली अटक. दोन दिवसांपूर्वी ठाण्यातील कासारवडवली गावात भयंकर घटना घडली. पतीनं आपल्या पत्नीसह दोन मुलांची क्रिकेटच्या लाकडी बॅटनं निर्घृण हत्या केली. आपली पत्नी आपल्याच भावासोबत राहत असल्याचा राग डोक्यात धरत त्यानं पत्नीसह दोन मुलांची हत्या केली. मात्र ही हत्या केल्यानंतर आरोपी फरार होता. पोलिसांनी तपास सुरू केला. आठ पथकं तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपीची शोधकामी रवाना झाले. विविध ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पडताळून तांत्रिक तपास करून आरोपीचा मागोवा घेऊन तपास केला असता तर सदर आरोपी हरियाणा राज्य येथे पळून गेल्याची शक्यता वर्तवल्यानं गुन्हे शाखा घटक पाच वागळे ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांनी वरिष्ठांच्या आदेश व मार्गदर्शनाप्रमाणे सदर ठिकाणी सहपोलीस निरीक्षक अविनाश महाजन व पोलीस उपनिरीक्षक तुषार माने यांची वेगवेगळी दोन पथकं तयार करून तात्काळ रवाना केली होती. गेलेल्या तपास पथकांनी आरोपीचा जिल्हा हिसार, राज्य हरियाणा येथे कौशल्यपूर्ण शोध घेत असताना आरोपी अमित धर्मवीर बागडी यास हिसार, राज्य हरियाणा येथून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलंय. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी या आरोपीला अटक केले व त्याला ताब्यात घेतलंय. या संदर्भात पोलिसांनी अधिक माहिती दिली, पाहुयात.
काय सांगाल, ट्रिपल मर्डर केसमधला आरोपी पकडण्यात आलेला आहे, काय सांगाल?
अ, ठाणे पोलीस आयुक्तालयामधील कासारवडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक एकवीस बारा तेवीस रोजी एक अ, अ, तीन अ, खून झाल्याचं समोर आलं होतं. त्याच्यामध्ये चोवीस वर्षाची महिला, त्याची दोन मुलं, आठ वर्षाचा एक मुलगा आणि आठ वर्षाची एक मुलगी असे तिघांचा खून झालेल्याचं समोर आलं होतं. त्या अनुषंगानं कासारवडे वडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त Ashutosh Dumre sir, joint C P sir, additional C P Ugale sir, अतिशय संवेदनशील हा जो मर्डर झालेले होते या अनुषंगानं म, अ, सूचना देण्यात आलेले होते की तात्काळ यामध्ये आरोपी अरेस्ट होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या वतीनं आपण आठ पोलीस पथकं आपण तयार करण्यात आली होती. याच्यामध्ये A C P detection one Nilesh Sonawane यांच्या म, नेतृत्वाखाली आपण ही सगळं अ, पथक स्थापन करण्यात आली होती. याच्यामध्ये अ, युनिट पाचचे सिनियर पी I Vikas Ghodke आणि त्यांची पूर्ण टीम, खंडणी विरोधी पथक, सेंट्रल युनिट आणि प्रॉपर्टी सेल असे सगळ्यांचे मिळून आपण टीम तयार केल्या होत्या. याच्यामध्ये अ, जे काही मर्डर केला होता त्यानंतर आरोपी पलायन झाला होता आणि त्या अनुषंगानं काही C C T V footage असेल, तांत्रिक अ, तपास असेल, टेक्निकल तपास असेल, या अनुषंगानं तपास करण्यात आला आणि जी काय माहिती मिळाली होती की सदरचा आरोपी हा म, प- बाहेरच्या राज्यामध्ये पसार झालेला आहे. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर आपल्या दोन टीम हरियाणा राज्यामध्ये, त्याचं मूळ गाव आहे आरोपीचं, त्या ठिकाणी आपण रवाना केल्या होत्या आणि आपण टेक्निकल ज्या काही टीम आपलं प्रोव्हाइड करत होता असिस्टन्स, त्या अनुषंगानं हा आरोपी काल अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्री त्या ठिकाणी हिसार रेल्वे स्थानक आहे हरियाणामध्ये, त्या ठिकाणी तो अ, आपण त्याला ताब्यामध्ये घेतलेला आहे. अ, अतिशय अ, उत्कृष्ट असा तपास या टीमनं केलेला आहे. या टीममध्ये अ, अ, अधिकारी A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dhage, A P I Avinash Mahajan, P S I Tushar Mane, P S I Sunil Ahire, P S I A P I Sunil Tarmale, A P I Bhushan Kapadnis आणि त्यांच्या पूर्ण टीम यांनी हे तपास अतिशय उत्कृष्ट करून अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण त्याला जेरबंद करू शकलो. तर अतिशय संवेदनशील ट्रिपल मर्डर हा तपास होता आणि याच्यामध्ये आपण त्याला आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आपण इंट्रोगेशनमध्ये असं समोर आलं की ती तो त्याचं लग्न झाल्यानंतर तीन अ, चार वर्षानंतर ती म- त्याची पत्नी आहे ती त्याच्यापासून अ, पळून गेली होती आणि त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये राग होता आणि हा काही म- महिन्याभरापूर्वी हा ठाण्यामध्ये अ, आलेला होता आणि हा यांच्यासोबत राहत होता. आणि त्या दिवशी ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशीही त्यांचं काही वैयक्तिक भांडण झालं. त्या ठिकाणी त्यांनी ते प्री प्लॅन्ड असल्यामुळे त्या ठिकाणी त्याने डोक्या अ, अ, जी बॅट होती त्यानं त्या अ, पत्नीच्या डोक्यामध्ये मारून अ, प्रचंड असं चेहऱ्यावरती त्याचा मार मारा करून त्याचं मर्डर केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी अ, दोन मुलं सुद्धा त्यांची होती, त्यांनाही त्या बॅटनं मारून त्या तिघांचा मर्डर केलेला आहे. तर तपास अजून चालू आहे. अ, आणखीन काही घटना त्याच्यामध्ये रिव्हील होतील, त्या अनुषंगाने आपण तपास करणार आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग चार्जशीट करून आपण त्याला कन्व्हिक्शन कशा पद्धतीने होईल आपण त्या पद्धतीने तपास करणार.